हॅलो नमस्कार, मी नंदिनी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? तर आज आहे सोमवार आणि माझी म्हणजे देवपूजा वगैरे झाली, बाकीची कामं आवरायची चालली घरातली. आणि सगळ्यांना श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा, कारण आज श्रावण महिन्यातला लास्ट सोमवार आहे. आणि खूप छान असा पाऊससुद्धा चालू आहे बाहेर, ते तुम्हाला मी दाखवेनच नंतर. खूप दिवस झाले पाऊस नव्हता, पण आज खूप जास्त पाऊस येतो आहे. आणि आज शुक्रवार, शनिवार, रविवार अशी 3 दिवस सुट्टी होती स्कूलला. तर आज सोमवार आहे. कुणालला स्कूलला आजही जाता नाही आलं, कारण पहाटे त्याला अचानकच खूप जास्त ताप आला. काल तर खूप छान होता म्हणजे रविवारी, आणि आज पहाटे अचानकच त्याला ताप आला आहे. तर आता तो दवाखान्यात गेला आहे त्याच्या पप्पासोबत. आणि अचानकच ताप आला, कसं काय काय माहिती. काल तर किती छान खेळला आणि चांगला होता, आणि अचानकच पहाटेपासून ताप आला आहे. आणि आज पाऊससुद्धा 8 दिवस तरी अजिबात पाऊस नव्हता, पण आज सकाळपासून खूप जास्त पाऊस आहे. मी बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते, खूप जास्त पाऊस आहे आज. आज देवांना खूप सारी फुलं आहेत, ते पण गुलाबच गुलाब, छान दिसतंय. गुलाबांनी देवघर आज भरून गेलंय, मस्त दिसतंय फुलं. एवढं छान दिसतंय.
कसला पाऊस आहे भयानक. तर रात्रभर मी जागी होते कारण खूप जास्त ताप येत होता, त्यामुळं मला पण म्हणजे झोप लागली नाही. पहाटे काहीतरी 2:30 वाजता झोप लागली आणि परत पहाटे ह्याला 5 वाजता ताप आला. आणि मग बघूया आता, डॉक्टर म्हणतात की 2-3 दिवस व्हायरल असल्यामुळे तो येणार जाणार, पण येणार ठीक आहे, पण खूपच जास्त ताप येतोय त्याला. तर ठीक आहे, बघूया आता. म्हटलं की कोर्स तरी करून बघूया आपण जो जो डॉक्टरांनी ह्यांना माहीतच नाही मी व्हिडिओ करते, आत्ता बघितलं. काय चाललंय?
एकच गोड चालतं नाही का?
दोघं चेस खेळायला लागलेत.
रसलिंग फक्त हे.
चला तर आज आहे गुरुवार, तर म्हटलं की आज आधी देवपूजा करून घेऊया. 3-4 दिवस काही व्लॉग करायला जमलं नव्हतं आणि सकाळ सकाळी देवपूजा केल्याने घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं आणि जे आपण अगरबत्ती वगैरे लावतो, दीप लावतो, त्याच्याने अजून आपल्याला जास्त प्रसन्न वाटतं, छान वाटतं. तर आधी देवपूजा करायला सुरुवात केली आणि बाकीची कामं आता पुढे मी करणार आहे. कुणाला आजारी असल्यामुळे 3-4 दिवस काही व्लॉग करायला जमलं नव्हतं. चला तर मी देवपूजा करून घेते. तर छान अशी देवपूजा झाली. आज गुरुवार आहे. आज परत एकदा मी देवांना गुलाबांच्या फुलांनी सजवलं आहे. छान देवपूजा झाली, छान प्रसन्न पण वाटते.
चला तर माझी छान अशी देवपूजा करून झाली. मला असं वाटलं की सकाळी आधी देवपूजा करूया, नंतर बाकीची कामं करूया. बुधवारी रात्री कोणाला हॉस्पिटलला घेऊन गेले होते, त्यामुळे रात्री यायला उशीर झाला. त्याच्यानंतर जेवणं सगळे औषधं त्याला देईपर्यंत उशीर झाला. तर मग भांडी माझी तशीच राहिली आणि ऑलरेडी 2 रात्र मला झोपच नव्हती. मग त्या दिवशी म्हणजे बुधवारी रात्री मी लवकर झोपले, म्हणजे काल, आज आहे गुरुवार. आणि मग आज सकाळी उठल्यावर तसं मी कधी भांडे ठेवत नाही, पण 2 दिवस झोप नसल्यामुळे खूपच कसं तरी झालं होतं मला. आणि घरामध्ये लहान लेकरं आजारी असतील तर घरातल्या म्हणजे कुठल्याच कामात आपलं लक्ष लागत नाही, तसंच माझंही झालं होतं. आणि मला कसं आहे म्हणजे आम्हाला कुणाल लहान होता त्यावेळेस तापाचा खूप विचित्र असा अनुभव आला होता, त्यामुळे ताप आला की खूप भीती वाटते आणि त्याचा ताप उतरेपर्यंत मी रात्रभर झोपतच नाही आणि 2 रात्र तसंच झालं होतं. तर चला झाले, त्याला आज थोडंसं बरं वाटतंय, तर तो पण झोपलाय अजून. तर तोपर्यंत म्हटलं आपली कामं आवरूया आणि उठला की त्याला जेवायला देऊन औषध वगैरे देता येईल. तर इथे चपात्या वगैरे आधी मी करून घेतल्या, त्याच्यानंतर पुढे मी भाजी केली. तसंही तो अजून पण जेवत नाही आहे, कारण त्याला ते तापामुळे काही जेवणच जात नाही आहे.
चला तर आज खूप 3-4 दिवसातून मी व्हिडिओ चालू केला आहे आणि म्हटलं आज आपण व्हिडिओ करूया थोडासा, कारण 3-4 दिवस झाले काही केला नव्हता. आणि चला तर सगळी माझी कामं आवरून झालेली आहेत, म्हणजे सगळीच झालेली आहेत आवरून. आणि इकडे देवपूजासुद्धा झाली आहे, पण आता दिवा आहे थोडासा चालू आहे अजून. तर बघा आज मस्त छान असं ऊन पडलं, इथून दिसणार नाही, मी बाहेर गेल्यावर दाखवते. आणि थोडासा आज पाऊस थांबला आहे आणि छान छान म्हणजे असं कडक नाही आहे, पण थोडंसं आज ऊन पडलं आहे आणि कुणाला पण थोडंसं आज बरं वाटतंय, त्यामुळं मला पण थोडंसं बरं वाटतंय. आणि घरामध्ये सगळेच म्हणजे म्हणजे काळजी करत होते कुणालची तब्येत. 3 दिवस खूप इतका ताप येत होता त्याला की मी सुद्धा कामावरती जायची, पण मी सारखंच अर्ध्या अर्ध्या तासाला घरी फोन करायची, कुणाल बरं वाटतंय का, कुणालला त्याचा ताप कमी आहे का, त्याला काही खायचं आहे का, असं म्हणजे माझं लक्ष कामावरती पण होतं आणि म्हणजे घरी पण होतं असं. चला आता मी निघणार आहे माझ्या ड्युटीवर जायला. तर मी बाहेर थोडंसं ऊन आहे, बाहेरचं सुद्धा थोडंसं तुम्हाला वातावरण दाखवते. चला तर मग आज थोडंसं ऊन पडलं आहे, ढग पण नाही आहेत आज, छान असं ऊन पडलं आहे आज, तर बरं वाटतं थोडंसं ऊन पडलं की.
लय भारी इंग्लिश मीडियम मध्ये शिकलोय आम्ही.
कशात?
इंग्लिश मीडियम मध्ये शिकलो.
इंग्लिश.
चेस मध्ये हारलाय.
काय चाललंय तुमचं सांगा?
केस हा केस नव्हता.
श्रीच्या ब्लेझरचं बटन निघालंय, हे बटन आहे, हे लावायचं ते ब्लेझरला. तर ते
टाचणी पिननी शिवतोय.
पप्पाला काम दिलंय ते लावायचं, बटन लावायचं. कसं शिवतात बघूया. मला येत नाही शिवायला, पप्पाला लय छान येतं शिवायला. खरंच मला येत नाही शिवायला. बघू वर हात हा, निघलं. हा, परत घाल. कसं लवकर लवकर जायचं. बघू.
ते चाटून चाटून गायब होऊन जाईल.
गेलं का?
अरे.
उजेड नाही.
माझा चष्मा देऊ का? हे बघ, हे बघ, मी लगेच घालून दाखवलंय लगेच. सी बस का?
बस बस, गुंता होतं.
सकाळी एकच सुकी भाजी केल्यामुळे ती भाजी काही पुरणार नव्हती, त्यामुळे परत मग मसूरची भाजी करायला घेतली. चला तर मी आज अख्ख्या मसूरची भाजी बनवत आहे. त्यासाठी तेल टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर थोडीशी मोहरी टाकली, लसूण कट करून टाकला, ब्राऊन झाल्यानंतर कांदा टाकला. कांद्याचा रंग गुलाबी होईपर्यंत परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला आणि त्याच्यामध्ये लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद, मीठ हे टाकून घेऊन जे मसूर भिजवून ठेवले होते ते टाकून मी एक 3-4 शिट्ट्या करून घेतल्या आणि मसूरची भाजी एकदम छान झाली होती. चला तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.